बेचाळीस मिनिटात निकाल लावला चला धनाजी चांगल्यावरती चांगला विजय दादा उर्फ वेताळ शेळके डाव्या पायाला निकॅप लावलेला चालू वर्षी महाराष्ट्र केसरीला जरा अनेकांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं उत्तर भारत गाजवणारा एक नंबरचे पैलवान हर्षवर्धन सदगीर प्रकाश बनकर चला तुमची पण एक नंबरची कुस्ती आता लागणार आहे नोंद घ्या कुस्ती चालू करण्यापूर्वी दादा शेळके उत्तर भारत गाजवणारा दादा उर्फ वेताल शेळके आणि शुभम शिंदे ज्यांना हिंद केसरी हिंदू गर्जना केसरी कुस्ती स्पर्धे सिकंदर सारख्या एका पराभूत आणि रोमनचा महाराष्ट्र दोघांनी नोंद घ्या पंचाचा निर्णय अंतिम असे पहिलवान गणेश रामचंद्र जांभोळकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिला माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस उद्योजक यांच्याकडून पाचशे रुपये संभाजी मामा बोराडे युवा नेते यांच्याकडून पाचशे रुपये आणि राहुल महाराज सस्ते यांच्याकडून पाचशे रुपयाचं दोन हजार रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेला आहे धन्यवाद त्याचप्रमाणे बाळासाहेबजी टेकाळे संतोषजी शेलार कामगार नेते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी दीड हजार रुपयाचं बक्षेस धन्यवाद त्याचप्रमाणे कैलासवासी विनायक बाळासाहेब सस्ते पाटील यांच्या स्मरणार्थ गोरख शेठ बाळासाहेब सस्ते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस युवा नेते निलेश भाऊ बोराटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे धन्यवाद निलेश भाऊ बोराटे एक नंबरची कुस्ती चला दोन्ही पायाला निक्याप लावलेला शुभम शिदनाळे शिवराम दादा तालमीला सराव करणारा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पहिला अभिजित कटकेचा भट्टा शैलेश अल्लाह अल्हाट शैलेश दादा अल्हाट यांच्याकडनही उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी पाचशे रुपयाचं बक्षीस हमीद शेठ सस्ते पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी पाचशे रुपयाचं बक्षीस शबास हो पटाला लागला शुभम शिंदनाळे आणि कब्जा घेतलेला हो शुभम बाप्पू शिंदनाळे म्हणतात कोल्हापूर जिल्ह्यातला हो टंकी लावण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा टाळ्या पाहिजे होत्या होत्रो लावण्याचाही प्रयत्न होता सर्व पंचांचा या ठिकाणी सन्मान होतोय सर्व पंचांचा या ठिकाणी सन्मान होतोय सर्व पंचांच या ठिकाणी सन्मान होतोय ओरे शुभाम शिंदे लावला मला बवाचं